भटक्या विमुक्त आदिवासींच्या न्याय हक्कासाठी संवाद यात्रा निघाली असून अमरावती शहरात या संवाद यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले. या यात्रेत जिल्ह्यातील भटक्या विमुक्त व आदिवासी यांच्या विविध मागण्यांसाठी ही यात्रा आहे. भटक्या विमुक्त आदिवासींची जातनिहाय जनगणना करावी, भटक्या विमुक्तांसाठी स्वतंत्र मंत्रालयाची स्थापना करावी, यासह शोषित पीडित भटके विमुक्त आदिवासी यांना सरकारच्या योजनेचा लाभ द्यावा या मागण्यांसाठी ही यात्रा निघाली. यावेळी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ ही यात्रा पोलिसांनी बॅरिकेड लावून ही यात्रा अडविण्यात आली आहे. दरम्यान आमच्या मागण्या राज्य व केंद्र सरकारने पूर्ण करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
अठ्ठावीस तारखेपासून त्या संविधा संवाद रॅलीचं आयोजन झालेलं आहे पुण्यामधून. आज चौदा सप्टेंबर अमरावती येथे रॅली आलेली आहे आणि आयोजन याच्यासाठी आहे, गेल्या सत्याहत्तर वर्षापासून जो भटक्या विमुक्त जमाती आदिवासी जमात जी आहे त्या जमातीला या सरकारने अजून लक्षात घेतलेलं नाही. ज्या समाजाने इंग्रजाविरुद्ध लढाई केली, ज्या समाजाने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, ज्या समाजाने या देशावर तिरंगा फडकवण्यासाठी मदत केली, आपलं बलिदान दिलं, त्या समाजाला इथचा प्रस्थापित वर्ग, इथची सरकार, इथचा राष्ट्रपती, इथचा प्रधानमंत्री, इथचा मुख्यमंत्री अक्षरशः विसरलेला आहे. आणि त्यांना हे आठवण देण्यासाठी आम्ही संवाद रॅली काढलेली आहे की आम्ही या देशाचे इंग्रजासोबत लढणारे शूरवीर लोक आहोत. तुम्ही आमची दयनीय व्यवस्था केली आहे, आम्हाला राहायला घर नाही, आम्ही पालाच्या झोपडीमध्ये राहतो, आमची जेवणाची व्यवस्था नाही. इकडं स्वातंत्र्याचा सत्याहत्तरवा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव अमृत महोत्सव तुम्ही साजरा करता, परंतु आमच्या विमुक्त भटक्या आदिवासींच्या घराजवळ तुम्ही कधी आले नाही, कधी आम्ही झेंडा लावला का तिरंगा तुम्ही कधी पाहिला नाही. याच्यामुळे आम्ही हा संविधान संवाद रॅलीचं आम्ही आयोजन केलेलं आहे. ही संवाद रॅली संवाद यात्रा यासाठी काढलेली आहे का मागण्या आमच्या ज्या मागण्या प्रत्येकाच्या त्या मागण्या आमच्या, आम्हाला घरकुल नाही, आम्हाला शेती नाही, आमच्या नावाने कोणता सातबारा नाही, आम्हाला राहायला घर नाही, आमच्या नावाने आरक्षण मिळत नाही यांना, म्हणजे अशा विविध समस्या आमच्या समाजाच्या आहे, विमुक्त भटक्या जमातीच्या आहे, त्याच्यामुळे संवाद यात्रा आम्ही काढलेली आहे. मुंबईमध्ये ही यात्रा जाणार आहे आणि मुंबईमध्ये तेवीस तारखेला ही यात्रा ज्या दिवशी प्रस्थान करेल त्या दिवशी पुऱ्या महाराष्ट्रातला विमुक्त भटक्या जमाती, आदिवासी समस्त जमातीचे लोक, जातीचे लोक महाराष्ट्र मुंबईमध्ये एक लाख लोक राहतील.